बैठक होती ते कॅन्सल काय केली?
नाही ना, गरजच नाही बैठकीला आपण जायचं नाही, त्यांना विचारायचं निघायचं आपलं. हा हा
परांड्याची बैठक कॅन्सल काय केली? होती ना परांड्याला बैठक.
नाही, मग परांड्याची बैठक कॅन्सल करता तुम्ही.
इथे अपमान करून घ्यायचा होता ना. खुशाल तुम्ही आता सांगता, आता बॅनर असतंय काय बाहेर ठेवल्यावर ठीक आहे. हो, तसले अंधारात बोलू नका कोणाला.
जिल्ह्यात एकच आमदार आहे, ते आमदाराचा फोटो नसल्यावर काय?
हो ते काय आमदार अंधारात बोलायचं आणि काय झाकणार आहे काय? ते पदन बिद आम्हाला काय काय तांबलपत्र घेऊन आलंय काय?
नाही नाही, काय गरज नाही, काय गरज आहे?
साहेब आहे तर पद आहे, नाही तर काय नाही. पद बी नको काहीच नको आम्हाला.
आणि 30-30 वर्ष पक्ष सेवा केलेली माणसं आहेत आम्ही.
हा,
1989 90
आता आले तुम्ही,
सगळे खासदार आमदार सगळे बघितलेले.
मग तुमच्या नियंत्रण तुमच्याकडे नियोजन आहे, मग तुम्ही काय बी करायचं ते आम्ही ऐकून घ्यायचं. हा,
काय आम्हाला त्यांना बोलू द्या, जे समन्वयक म्हणून यायलेत का त्यांना बोलू द्या.
बरं त्यांनी काय त्या माणसाने साहेबांनी पक्षाविरोधात काय कारवाई केली सांगा त्यांचा फोटो टाकायला काय चुकीचं वागल्यात?
पण त्यांना विचारा ना, एकनाथ शिंदे साहेबांनी विचारावं लागेल.
हा, मग तुम्ही फोटो नाही टाकायला म्हणजे काय झालं? फोटो नाही टाकला म्हणजे बारीक होणार आहे काय? तुम्ही कवाच टाकू नका, त्यांच्यात दम आहे फोटो टाकायचा, फोटो काय करायचं ते.
कुणाला विचार
हा, ती काय तुमच्या आमच्या जीवावरचा माणूस आहे काय?
हो ना मग आणि काय चूक केली त्यांनी?
अरे नाही त्याला हे केलाय की.
त्यांनी काय चूक केली ते तरी सांगा की.
हा,
कुठं पक्षाच्या विरोधात स्टेटमेंट दिलं अगर पक्ष प्रमुखांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं?
म्हणजे पक्षात असतोय माणसाने तुम्ही एवढं मोठं झालं होय त्यांचं बॅनर फोटो नाही टाकायला. हा, आणि पुन्हा आम्हाला बोलू बैठकीला बोलवायचं नाही ना आम्हाला.
बाहेर काय बी असेल पण बैठकीच्या ठिकाणा.
हा,
हा, पक्षाची बैठक आहे ना, पक्षाच्या ठिकाणी जिल्ह्यातले एकमेव आमदार आहेत.
त्यांना विचारू नाही तर सर विचारायची बी काय गरज नाही, चट त्यांना कळेल.
नाही नाही, त्यांना विचारायचं
हा, काय विचारायचंय?
नाही नाही, त्यांना बोलवून जाऊ ना.
विचारायचं समोरासमोर विचारायचं.
ते आले नाही म्हणते पुन्हा भूमपर्यंत आला नाही म्हणते ना.
पक्षाचे समन्वयक म्हणून आलेत ना, त्यांना समोरासमोर विचारायचं.
आपण त्यांची भेट घेणं काम आहे, त्यांची भेट घेऊ.
हा,
भूमपर्यंत आला नाही म्हणून सांगते.
अरे काय ह्या डोळे मारायला ह्याला काय धंदा बिंदा काय? तिथं ओपन बॅनर आहे.
जय महाराष्ट्र.
हा, आम्हाला काय लाजा बीजा इज्जती आहेत का ना साहेबामुळे आम्ही? हा, आणि तुम्ही बॅनर नाही, तुम्ही डोळे हाणता मागून अंधारात, काय संबंध आहे? तुम्ही बाहेर बॅनर लावला त्याला आम्ही बोलत नाही. तुम्ही बैठक लावता जिल्ह्याची आणि बैठकीवर बॅनरवर हा काय संबंध नाही आम्हाला.
वैयक्तिक तुमच्या बॅनरवर आमचं ऑब्जेक्शनच नाही काही.
नाही, ते तुमच्या बाहेर त्याला कोण म्हणत नाही आमचा बळच लावा म्हणून.
हा,
वैयक्तिक तुम्ही काही बी लावा, पक्षाची समन्वय बैठक आहे,
सावंत साहेबाचा बॅनरवर फोटो आम्ही कशाला बैठकीला बसायचं?
नाही नाही, नाही नाही
काय संबंध आहे आमचा?
समन्वय बैठक आहे,
नाही, आमचे तीन तालुके वगळून तुमची बैठक घ्या, आम्हाला गरज नाही त्याची.
हा, लावा तुम्ही तुमचे, तुम्हाला आम्हाला काय घेणं नाही.
फक्त समन्वय घेणार आम्ही आमच्या त्यांना
बैठकीची गरज नाही, काय गरज नाही. हा, काय नाही,
काय साहेब विद्यमान आमदार आहेत पक्षाचं, उपनेते आहेत.
म्हणणं मांडूच काय.
सगळ्यांना कोणी लाभ घेतला नाही सांगा बरं साहेब,
हा,
हा
पालकमंत्री असताना एकाचं नाव सांगा बरं.
हा, सगळे लाभार्थी तिथं तानाजी सावंत साहेबांचे.
आता
मग बोलतोच ना, काय करायचं?
बोलू की मग रस्त्यावर, मग आम्ही आत कशाला बसू?
आता तुम्ही बसा.
अहो अहो मला सांगा ना, अख्ख्या रस्त्यावर थांबा थांबा, रस्त्यावर अण्णा रस्त्यावर यायचं काय राहिलंय?
दुसरी तिसरी वेळ हो, दुसरी तिसरी वेळ हे आता आले होय.
इथं सगळं जग बघतंय की साहेबाचं बॅनरवर फोटो नाही. आम्ही रस्त्यावर आणलंय काय?
65 68 68 वर्ष झालं.
आम्ही नाही आणलं, तुम्ही आणलंय आधी. ही कधी ना कधी होणारच होतं. तुम्ही एवढ्याला बॅनर लावता, त्याच्यावर साहेबाचा फोटो नाही.
हो, आम्ही आपलं कसं आहे, आमचं आपलं
ठीक आहे, तुम्ही बैठकीला फोटो टाकीत नाही, ठीक आहे, राहू दे, टाकू नका टाकू.
बरं 9 महिने
नाही, तीन वेळेस बैठक झाली, तिथून मागच्या बैठकीत येणार नाही कुठं साहेबाचा फोटो नाही.
अहो साहेब जर पालकमंत्री असता सगळ्यात मोठा फोटो दिसला असता साहेबाचा.
हा.
हा, म्हणजे मंत्री नाही म्हणलं गेलं की फोटो नाही.
सहसंपर्क प्रमुख येतात त्यांची विचारपूस करावं.
अरे आमच्यासाठी देव आहे ती.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.